महापालिका डिझेल घोटाळ्यातील दोषींवर कारवाई करा असे शासनाचे आदेश असतानाही कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तसंच निलंबित कर्मचारी नियुक्त प्रकरणाची सखोल चौकशी करावी, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिलाय.
राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिकेस देण्यात आलेल्या निधीमध्ये संगनमतानं मोठा अपहार झालाय आणि संबंधित अपहार करणाऱ्या डॉक्टर कोरे आणि डॉक्टर शिरशेट्टी यांच्यावर कारवाई करून संबंधित अपहाराची रक्कम त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी असे आदेश शासनाने दिलेले असतानाही संबंधित अपहारकर्त्यांकडून उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांनी आर्थिक व्यवहार करून त्यांना पाठीशी घालण्याचा डाव केलाय. त्यामुळं ढेंगळे पाटील यांच्यासह संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी असं भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी म्हटलंय.
लपून ठेवण्यामध्ये आर्थिक व्यवहार झाला असेल, कारण 1.5 महिने झाले पत्र येऊन सहित डाकणे साहेब असतानाही पत्र आलं, त्यावेळी लपलं गेलं. आताही तावरे साहेब आल्यानंतर 16/3ला पत्र आलं, तेही लपवलं गेलं. लपवलं गेल्याचा अर्थ असंच असतंय की याच्यामध्ये काय तर शिरशेट्टी ताईकडनं किंवा कोरे ताईकडनं काय तर आपण आर्थिक व्यवहार करून त्या ठिकाणी अपहार करण्याचा प्रयत्न आपले उपायुक्त यांनी केला असावा असं मला वाटतंय.
या अगोदरही राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या तत्कालीन आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना एक वाहन भाडेतत्वावर देण्यात आलं होतं. या वाहनात डिझेल आणि चालकाचा पगार मक्तेदारानं करावायचा अशी अट असताना देखील डॉक्टर कोरे आणि शिरशेट्टी यांनी महापालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या करून परिवहन उपक्रमातून डिझेल उचलण्यास सुरुवात केली. हा घोटाळा उघडकीस येताच संबंधित मक्तेदार बिभीषण मगर ब्लॅकलिस्टमध्ये त्यांना टाकण्यात आलं होतं. परंतु तत्कालीन आयुक्त विजयकुमार काळम पाटील हे महापालिकेत आयुक्त म्हणून रुजू झाल्यानंतर याच मक्तेदाराकडून टाटा सुमो गाडी भाड्यानं घेण्यात आली आणि त्या टाटा सुमो गाडीलाही बोगस नंबर प्लेट लावून गाडी वापरण्यात आली. या बोगस नंबर प्लेट प्रकरणात तत्कालीन लेखापरीक्षक PV Thadsare आणि सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालयीन अधीक्षक युवराज गाडेकर यांना या प्रकरणी दोषी धरून निलंबित करण्यात आलं होतं. मात्र उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण करून थडसरे यांना पदोन्नती देत त्यांना करसंकलन अधिकारीपदी नियुक्ती दिली. तर बोगस नंबर प्लेट प्रकरणाचा मुख्य सूत्रधार युवराज गाडेकर यांना पुन्हा सामान्य प्रशासन विभागाच्या कार्यालय अधीक्षकपदी नियुक्ती दिली. ही नियुक्ती देताना त्यांनी कोणाची मान्यता घेतली? निलंबित झालेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा त्याच ठिकाणी नियुक्त करता येतं का? त्यामुळे या प्रकरणात उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांचे हात काळे झाले असल्यानं संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून ढेंगळे पाटील यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी सुरेश पाटील यांनी यावेळी केली.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, फक्त डिझेलमध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं या ठिकाणी चौकशी झालेली आहे, परंतु याची संपूर्ण चौकशी व्हावी. याच्यामध्ये जवळजवळ लाखो रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये झालेला आहे, याची पूर्ण चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी मी माननीय आयुक्त तावरे साहेबांना पत्र देणार आहे. गेल्या 2018 पासून ही जी चौकशी चालू आहे, माननीय गुडेवार साहेब असताना त्यांनी या ठिकाणी गाडी लावण्यात आलं कायदेशीर असं म्हणून गुडेवार साहेबांवर टपका ठेवले होते, परंतु गुडेवार साहेबांचा काही संबंध नसताना त्यांची सही डुप्लिकेट करून अनेक लोकांचे डुप्लिकेट सह्या या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. त्याची बी चौकशी व्हावी आणि जेणेकरून ज्या रकमा शासनाकडनं आलेल्या आहेत, केंद्र शासनाकडनं, राज्य शासनाकडनं, याची संपूर्ण तपशीलवार माहिती मिळावी. या प्रकरणामध्ये थडसरे आणि आपले गाडेकर यांची चौकशी होऊन त्यांना निलंबित करण्यात आलं, परंतु निलंबित करणाऱ्या अधिकाऱ्यांना पुन्हा आपल्या महानगरपालिकेत त्यांना मान सन्मान देऊन आत्ताच तावरे साहेब आल्यानंतर डेंगळे पाटील साहेबांनी की तावरे साहेबांनी कोण केलं मला माहीत नाही, याची संपूर्ण चौकशी केलं पाहिजे. ज्यांना कारवाई करण्यात आलं आहे त्या अधिकारीला पुन्हा आपलं कर आकारणी विभागाचं प्रमुख या ठिकाणी तडसरे साहेबांना केलं आहे, पुन्हा GADचं प्रमुख या गाडेकर साहेबांना केलं आहे. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कामकाज या महानगरपालिकेचं कामकाज चालू आहे. तावरे साहेबांना विनंती करायचं आहे, आपल्याला जर प्रशासकीय कामाची माहिती नसेल तर आपण माहिती घ्यावं, माहिती घेऊन या ठिकाणी त्वरित कारवाई करावी. शासनाचं पत्र आलेलं दीप्ती पाटलां ताईंचं या ठिकाणी 16/3/2019ला पत्र आलं आहे, त्या पत्रानुसार त्यांनी त्वरित कारवाई केलं पाहिजे. आजपर्यंत 1.5 महिने झाले तावरे साहेबांनी कारवाई केली नाही, डेंगळे पाटला साहेबांना माहीत असून त्यांनीही कारवाई केली नाही. असं जर तुम्ही कारवाई नाही केला तर तुमचे बी हात त्यामध्ये काळे झालेले आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटत आहे.
यामध्ये दोषी असलेल्या डॉक्टरांवर कारवाई करण्यास उपायुक्त टाळाटाळ करत आहेत. यावरून असं स्पष्ट होतं त्यांनी या प्रकरणात मोठा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे. शासनाकडून आलेलं पत्र त्यांनी लपवून ठेवलं. दोषींवर उपायुक्त का कारवाई करत नाहीत? त्यांचे आणि आर्थिक हितसंबंध दडलेले आहेत. त्यामुळं उपायुक्तांसह डिझेल घोटाळा प्रकरणी दोषी असलेल्या दोन्ही डॉक्टरांवर कारवाई करत ढेंगळे पाटील यांनी नियुक्त केलेल्या निलंबित कर्मचाऱ्यांची आयुक्त दीपक तावरे यांनी सखोल चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करावी, अन्यथा आपण या प्रकरणी उग्र आंदोलन करू असा इशाराही सुरेश पाटील यांनी दिलाय.